आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे. आप्पा इधर अकेले पूरा मार्केट उठा रे, समझ नहीं आ रहा फिर भी समझना चाह रहे. लोग कौन है रे, नजर नहीं नहीं तो क्यों आ रहे? नजर कैसे आएंगे मेरे मर गए ले सारे. माझी डेंजर है लाइट, सारे अंधे होते जा रहे. मग that all beach में को बँड लगा रे. आता भुलता झालो मी यांच्यावरती, दुनियाचा भार आहे. काम करता एक आणि दाखवता चारे. डोक्याला कारे पाठीवरती वार तरी वातावरण गारे. आप्पा नंगी तलवारे, विचार माझे शुद्ध बुद्ध डोक्यावरती स्वारे. बीपी बढ़ता सिस्टॉलिक दो सौ के पारे, कारण वाय बस खारे तोंडावरती बोलून बात संपवतो विषय डायरेक्ट आर नाही तर पारे. काय गँगस्टर आहे फील पण घेतलाय मी चीन मध्ये. नाचत्यात ही बार पोरं पकाट नाही नील मध्ये. माझं मन खातंय मला नेक्स्ट गाणं येईल कधी. हिपहॉप म्हणायला लागले जरा ये आप्पा सीन मध्ये. पकडलाय मी फ्लो शिखर.